बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा बँकेने सुरेश कुटे आणि त्याची पत्नी ज्यांची साधारणतः ऑन रेकॉर्ड जी प्रॉपर्टी दिसते ही ऑन रेकॉर्ड प्रॉपर्टी 1400 कोटीची लिक्विडिटी आहे. या 1400 कोटीच्या लिक्विडिटी मधले जवळपास 600 कोटीचे ठेवीदार हे आमच्या संपर्कात आले आणि 600 कोटी इतक्या ठेवी असणाऱ्या ठेवीदारांपैकी साधारणतः 1300 जे ठेवीदार आहेत, ज्याच्यामध्ये 20 लाखापेक्षा 20 लाख ते 1 कोटीच्या रकमा आहेत, 130 ठेवीदार असे आहेत की ज्यांच्या 2 कोटीपेक्षा अधिक रकमा आहेत. कित्येक गोरगरीब लोक आहेत की ज्यांनी मुलीचे लग्नाचे पैसे ठेवलेत, कुणी मुलाच्या नोकरीचे पैसे ठेवलेत, कुणी पेन्शनचे पैसे ठेवलेत, कुणी घराचे पैसे ठेवलेत. जशी ही कुटे ग्रुपने एक डेअरी विकत घेतली, ती डेअरी बघितल्याबरोबर भाजपाचे डोळे फिरले. अरे एवढा मोठा पैसेवाला आपल्याला कसा दिसला नाही? भाजपची धाड पडली. मी ईडीची किंवा इन्कम टॅक्सची म्हणणार नाही, मी भाजपची धाड पडली असं म्हणते. आणि त्या धाडीनंतर घाबरलेला कुटे ईडी पासून वाचण्यासाठी, कारण ईडी पासून वाचायचं असेल तर भाजपमध्ये जावं लागतं, इन्कम टॅक्स पासून वाचायचं असेल तर भाजपमध्ये जावं लागतं. आता सुरेश कुटेने धाड पडल्याबरोबर तिसऱ्या दिवशी नागपूरकडे धाव घेतली. रेशीम बागेत लगेचच चंद्रशेखर बावनकुळेच्या कार्यक्रमात सहभागी आणि चंद्रशेखर बावनकुळेकडून भाजपाचा स्कार्फ कुटे आणि कुटेच्या बायकोने गळ्यात घातला. जसा ही भारतीय जनता पार्टीचा स्कार्फ कुटेच्या गळ्यामध्ये पडला, कुटेच्या सगळ्या चौकशा थांबल्या. व्हिडिओ स्पेशालिस्ट मुलुंडचा ज्याचा एक HD video सगळ्यांपर्यंत पोहोचला, असा व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या. या किरीट सोमय्याला कुटेवर बोलायला वेळच नाही, कारण कुटे भाजपमध्ये गेला ना. पण कुठे भाजपमध्ये जाओ की अजून कुठे कुठे जाओ, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आम्हाला एवढंच कळतंय की गोरगरिबांचे जे पैसे आहेत त्याच्या खातेदाराची जरा यादी दाखव रे बाबा.
आणि मी गणेश वरेकरांसकट जिल्हा प्रमुख गणेश वरेकर, मी तुम्हाला पुन्हा एकदा या सगळ्यांच्या समोर सांगते आणि सगळ्यांना सांगते, कुठे जोपर्यंत ठेवीदाराचे पैसे देत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील. आज फक्त आणि फक्त मोर्चा काढलाय. पुढच्या टप्प्यामध्ये कुटेच्या विरोधात जर कारवाई होणार नसेल, कारण ऑनरेबल हायकोर्टने 156(3) अंतर्गत कुटेवर गुन्हा दाखल करण्याचे स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत. एरवी पोलीस स्टेशनचे पोलीस गरज नसताना लोकांवर खोटे गुन्हे दाखल करतात, पण ऑनरेबल हायकोर्टाने आदेश काढून सुद्धा कुटेवर गुन्हा अजून का दाखल झाला नाही? कुटेला पाठीशी घालणारे कोण कोण दलाल भडवे एजंट मध्ये आहेत? कुटेला पाठीशी घालण्यासाठी कुणी कुणी मध्ये पैसे खाल्लेले आहेत? 10-20 लाख रुपये आणि चिरीमिरीचं राजकारण करून कोण कोण मॅनेज आणि कॉम्प्रोमाइज होत आहे, त्या मॅनेज आणि कॉम्प्रोमाइज होणाऱ्यांनाही आम्हाला सांगायचंय की गोरगरिबांचे पैसे तुम्ही खाताय आणि ते पैसे घेताय, एका अर्थाने तुम्ही गोरगरिबांचा तळतळाट घेताय. हा तळतळाट ज्यांनी ज्यांनी मला निवेदन नको, त्या दिवशी तुमच्या याद्या गायब झाल्या का वरेकर? मग कुठे आहेत? द्या ना, द्या ना. मग का आज मोर्चाच्या दिवशी याद्या नाही का देणार तुम्ही? त्या एका आजोबांनी आणलेले ते सगळे चेक, एफडीच्या पावत्या, या सगळ्या ठेवीदारांनी ज्या ज्या ठिकाणी पैसे जमा केले, आता अडचण अशी झाली की ज्ञानराधा बँक बुडाली. ज्ञानराधा बँकेचे ही एवढी गावखेड्यातली गरीब शेतकरी माणसं, या इकडं आजोबा इकडे, ही माणसं कुणी जहागीरदार नाहीयेत, ही माणसं कुणी श्रीमंत नाहीयेत. यांनी यांच्या जन्मभराची सगळी जमापुंजी काढून या कुटेकडे दिली आणि कुटेने काय केलं, कुटेने या सगळ्या गोरगरीब लोकांचे जे पैसे आहेत, अजून कुणाकडे आहे? हा तुमच्याकडे. हा बाबा दाखवा तुमचा. हा इथे इथे यांना कॅमेऱ्याला दाखवा बाबा. हा कुठे आहे ताई? तुमचे किती पैसे गेले? किती पैसे तुमचे? तुमचे 1,15,000. बाबा दाखवा याच्यातल्या पावत्या, ह्या 15 लाखाच्या पावत्या. तुमच्या कितीच्या पावत्या? हा 1,15,000. ती भांडे घासून जगणारी माय माऊली, तिथे 1-1.5 लाख रुपये लोकांनी काडी काडी करून जमा केलेले पैसे.
माझे जिजाऊमध्ये आहेत मॅडम. हॅलो, जिजाऊ बँकेमध्ये माझे पैसे आहेत.
आणि जिजाऊ बँकेचा माणूस सांगतो की आम्ही तुमच्याकडनं ठेवी.
शिक्षण आहे, मुलीचं लग्न आहे, ते काय करायचं आता आम्ही सर्व ठेवीदारांनी एवढं नम्र विनंती आहे, साऱ्यांनी पैसे द्यावा.
तुमचे पैसे कशाचे दादा?
माझे मॅडम, माझा मुलगा अपंग आहे. त्या मुलाचे मी शेती विकून मी बँकेमध्ये, ज्ञानराधा बँकेमध्ये पैसे भरलेले आहेत. ते पण माझे पैसे बुडलेले आहेत. म्हणून करता मी कसं आता आत्महत्या करो का काय करा म्हणून मला वेळ लागला. एवढा मी आता अतिशय, आणि मला मुलगा एकच आहे, येडा बागडा मुलगा एकच आहे. याची मी दक्षता शासन बी घ्यायना, कोणी घ्यायना. आता त्याच्यावर बाकीच्यावर सगळ्यावर गुन्हा दाखल व्हायला, ह्या माणसावर काय गुन्हा दाखल व्हायला हो? हा? काय करायचं म्हणून करता आम्ही कसे काय करायचं? गोरगरिबांना जगायचं कसं? ऊस तोडून काम करून पोट भरून पैसे एक एक रुपये करून भरलेला आम्ही. हा, त्याच्याबद्दल काय न्याय कोणतरी द्या की असे मोर्चे फोर्चे काढून सगळे निवेदन द्या आणि सगळे मोर समोर आपण जाऊ अजून.
सगळ्या बँकेत या.
आमच्या मुलांनी ऊसच तोडून केले तर ऊस तोडून कमविले आम्ही बी. हो.
बोला ताई.
मी जुने भांडे करून लोकांचे 1,15,000 रुपये कुटे साहेबाच्या बँकेत टाकलेत. माझी कळकळीची विनंती आहे, असे तुमच्या बहिणी बाळांचे पैसे कुटे साहेब तुम्ही ताबडतोब देण्यात यावं. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आमचा तळतळाट तुम्ही घेऊ नये. आमचे खूप कष्टाचे पैसे आहेत आणि तुम्ही ताबडतोब द्यावात. माझ्यासारख्या खूप बहिणी आहेत माझ्या, त्यांचे पण पैसे द्यावा. दोन्ही भांड्याचे काम करून तुमच्या बँकेमध्ये पैसे टाकले आहेत, तुम्ही पटकन लवकरात लवकर पैसे देण्याची कृपा करावे.
माझी
मी रोज आम्ही काम करतोय आणि रोज आणि पैसे जमा करून त्या बँकेत टाकलेत, तरी त्या साहेबवाल्यांनी परभणी साहेबांनी आमचे पैसे द्यावा. 2 लाख रुपयाची एफडी मै पैसे द्या नाही.
हॅलो, मी पेन्शनर शिक्षक आहे. पेन्शन जमा करतो ज्ञानराधामध्ये, त्या परभणीच्या बँकेमध्ये आणि जिजाऊमध्ये. माझे लाखो रुपये 3 बँकेमध्ये शिल्लक आहेत. 3 बँकेमध्ये लाखो रुपये. पेन्शनर शिक्षक आहे मी. मला 47,000 रुपये पगार आहे पेन्शन, तर ते जमा करतोय बँकेत.
मी सर्वसामान्य माणूस, पुजारी माणूस आहे. संकलेश्वर मंदिर मधला महाराज आहे. मी माझ्या पूर्ण आयुष्यभरात पूर्ण बीडवाशाला माहिती आहे, रथ घोडे वगैरे चालून मी पुंजी पुंजी जमा करून आता माझं 14 तारखेला मुलीचा साखरपुडा आहे आणि पुढच्या महिन्यात लग्न आहे. ते शिविकमध्ये ठेवलेले पैसे आहेत माझे, कुठे FD नाही, काही नाही, काही नाही. आता मला 2 महिने लग्न आहे म्हणून ठेवले त्याच्यामध्ये पैसे मी 18, 19, 20 लाख रुपये आणि आमच्या पूर्ण कुटुंबाचे सगळ्या भावांचे पैसे आहेत. ते काय अवघड होऊन बसले सगळं.
हॅलो, माझे जिजाऊ बँकेमध्ये 5 लाख रुपये आहेत, तर तो बबन शिंदे कुठं आहे त्याचा पत्ता लावावा आणि त्याला अटक करून आमच्या सर्व ठेवीदाराचे पैसे परत द्यावा, अशी मी सर्व शिवसेने सर्व कार्यकर्त्यांना साऱ्यांना विनंती करतो.
मॅडम, माझे साईराममध्ये 5 लाख रुपये आहेत. तर आता त्यांच्या घरी गेलं, घर पण बंद आहे आणि फोन तर उचलत नाहीत, काय नाही, घाट भेट घेत कोणाची घेतात. आता आम्ही एक मंजुरी करून पैसे ठेवलेले आहेत. आता आमच्या बहिणीचं लग्न आलेलं आहे 7-8 दिवसांनी, लग्नासाठी पैसे नाहीत.
इथे
हॅलो, आमच्या ज्ञानराधामध्ये पैसे आहेत 3 लाख रुपये. आम्ही मोलमजुरी करून पैसे टाकलेले आहेत, ते आमचे पैसे परत करावे.
माझे मासाहेब जिजाऊमध्ये 6 लाख आहेत, पै पै करून ठेवलेले आहेत, तेवढे परत मिळावे एवढीच इच्छा आहे.
हा, अजून कुणाचे आहेत? या इकडे पुढे या, पुढे या. एकदा जरा किरीट सोमय्या आणि देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे या सगळ्यांनाच कळू दे की त्यांनी ज्या कुटेला पक्षामध्ये प्रवेश देऊन पावन करून घेतलंय आणि ईडीच्या सगळ्या इन्कम टॅक्स आणि सगळ्या चौकशांमधून त्याला फ्री सोडलंय, या सगळ्या भाजपवाल्यांना कळलं पाहिजे की गोरगरिबांचा तळतळाट घेणं काय असतं. बोला दादा.
आमचे 2 लाख रुपये.
किती आहे दादा?
2 लाख.
2 लाख रुपये ज्ञानराधामध्ये.
ज्ञानराधामध्ये.
तुमचे किती?
माझे 15 लाख आहेत. नेकनूर शाखेमध्ये 12 लाख आहेत आणि मोंढा शाखेमध्ये 5 लाख आहेत. ज्ञानराधामध्ये.
ज्ञानराधामध्ये. माझी आता सगळ्या माध्यमांना एक विनंती. हा बोला बोला.
माझे साईराममध्ये 9 लाख रुपये आणि साईरामवाल्यांनी म्हणजे दुसऱ्याच्या नावावर प्रॉपर्टी आणि मी त्यांच्या गावचं आहे, दुसऱ्या नावावर प्रॉपर्टी केली. हा माझी
बोला, बोलायचंय का? माझी आता माध्यमांना, सगळ्या माध्यमांना आमच्या विनंती असेल. या ताई इकडे, नाव सांगा, काय करता?
मनीषा भुजंग मुंडे. माझे 3 लाखाच्या 3 एफडी असून मी त्याच्यावर आरडे केलेले आहेत. असंच गोड बोलून गोड बोलून लोकांचे पैसे असे फसवणूक घेऊन मी 3 मुली आणि 1 मुलगा यांचं पालन पोषण करून मी काही पैसे जे जपून ठेवलेले आहेत ते ज्ञानराधा बँकेमध्ये आहेत माझे. आणि आज मला विष प्यायची वेळ आणलेली आहे. फक्त कुटे साहेबांनी माझे पैसे देण्याची विनंती करावी एवढीच सगळ्यांना विनंती आहे. त्यांना कुठंतरी बाहेर काढून त्यांना समोर घेऊन आपल्या पैशाचं नियोजन करावं.
हा या या ताई, पुढे या.
माझे कुठे बँकेमध्ये 3 लाख रुपये आहेत. माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी एक एक रुपये करून ठेवलेले आणि ते पैसे भेटत नाहीत. त्वरित आता ईडी सीडी कुठे गेली? सामान्य लोकांच्या मागे ईडी सीडी लागते, आता ती कुठे आहे? आता काय सरकार झोपलंय काय? भाजपला दिसत नाही का आता गोरगरिबाचे पैसे ते द्यावा म्हणून? आमच्या गोरगरिबांनी रुपये रुपये करून ठेवलाय. आम्हाला लालू टाकी पैसे ठेवले ना, आता पळून गेले, लपून बसले. आता हे नुसतं आंदोलन केलंय आम्ही. आता जर आमचे गोरगरिबाचे पैसे जर नाही भेटले तर आम्ही सगळे रस्त्यावर उतरू.
आम्ही या सगळ्या काही निवडक प्रतिक्रिया सगळ्याच लोकांना मला कॅमेऱ्यासमोर आणणं, ऊन फार वाढत आहे, अनेक लोकांना मांडायचं आहे. हा.
अर्चनाताई कुटे आणि सुरेश कुटेंना मी विनंती करतोय की आपल्या ज्ञानराधा मल्टी सेंटरमध्ये सर्व गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहेत, तरी आपण होईन तेवढे लवकर शेतकऱ्यांचे पैसे देण्यात यावे.
माझ्या आई वडिलांचे पैसे आहेत ज्ञानराधामध्ये. माझ्या वडिलांचं वय 70 वर्ष आहे. जर पैशामुळे हार्ट अटॅक वगैरे काही आलं तर कोण जिम्मेदार?
ही अशी अनेक खातेदार जी संपर्कात आहेत. हा बोला ते.
मासाहेब जिजाऊ याच्यामध्ये माझे 70,000 आहेत. मी धुणे भांड्याचे काम करून मी 70,000 टाकलेले आहेत. माझी मुलगी शिकते आणि त्यासाठी मला पैसे लागतात. ट्युशनची फी भरायची आहे.
मला जरा 2 मिनिटं बोलू दे. माध्यमांना ही गोष्ट लक्षात आणून दिली पाहिजे की ज्ञानराधा बँक बुडाली, ज्ञानराधा बँकेमध्ये करोडोच्या ठेवी बुडाल्या, ज्ञानराधा बँकेचं आज घडीला जे काही त्यांचं ऑइल मिल तिरुपती वगैरे म्हणत होते तेही काही शिल्लक राहिलं नाही. पण महत्वाची गोष्ट, इथं जी माणसं अजून काही तक्रारी करताहेत, कुणी सांगताय की आमचं जिजाऊमध्ये खातं होतं, कुणी सांगताय साईराममध्ये खातं होतं, कुणी सांगताय की आमचं राजस्थानी मल्टी स्टेटमध्ये खातं होतं आणि ते लोक पैसे देत नाहीत. आता अडचण अशी आहे की साईराम असेल, जिजाऊ असेल किंवा राजस्थानी मल्टी स्टेट असेल, या सगळ्यांना जर आम्ही एक सेकंड, या सगळ्यांना जर आम्ही बोलायला गेलो की अहो तुम्ही गोरगरिबांचे पैसे का देत नाही, तर साईराम, जिजाऊ, राजस्थानी मल्टी स्टेट हे लोक सांगतात की आमचे पैसे आम्ही सगळ्यांकडून ठेवी उचलल्या आणि त्या ठेवी आम्ही ज्ञानराधामध्ये ठेवल्या. त्यामुळे ज्ञानराधा बुडाल्यामुळे ज्ञानराधावरती ज्या ह्या छोट्या छोट्या सगळ्या बँका होत्या याही बँका मोडीत निघाल्या. याचं सगळं संचालक मंडळ कुठं टांगापलटी घोडं फरार आहे माहित नाही. आम्ही सगळ्या लोकांना, सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलायचा प्रयत्न करतो, त्यातला एकही फोन उचलत नाही. मॅनेजर गायब झालेले सगळे, बँकांना कुलप लागलेली. आजी तुम्हाला बोलायचंय, बोला.
हॅलो, माझी मी अंगणवाडीत भांडे घासून एक एक रुपया जमा करून माझ्या पोराच्या परस्परा माझ्या म्हातारपणाला लागते म्हणून मी 2 लाख रुपये ते बँकेमध्ये टाकलेले. त्याला 2 वर्ष होऊन गेलं. आता 15 तारखेला माझी ती हे संपत येत आहे. तर मला पोरं घरात बोलणार, पोरं मला मारायला उठते, तर मी कशी कशी गुन्हे फिरते आणि मी तीनदा बँकेकडे जाते. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं, तुम्ही लोकांकडून पैसे घेऊन ऑपरेशन केलं आणि माझे 2 लाख रुपये त्या बँकेत आहेत आणि म्हणून मला ते पैसे मिळणार नाही. हा, माझं ऑपरेशन झालं, तुम्ही लोकांकडून पैसे घेऊन ऑपरेशन केलं, माझी मुलं मला बघत नाही. तर सर, माझे एवढी विनंती तुम्हाला.
आमची विनंती असेल आता माध्यमांना, माध्यमांनी तरी या गोरगरिबांचा आवाज ऐकावा, कारण भाजपचे किरीट सोमय्या त्यांना सुरेश कुटे का दिसत नाही? किरीट सोमय्याला Dnyanradha bank, Jijau bank, Sairam bank, Rajasthani multistate bank या सगळ्या बँकांमधून फ्रॉड केलेली लोक का दिसत नाहीत? की ही लोक सत्ताधाऱ्यांच्या जवळची आहेत म्हणून दिसत नाहीत? सुरेश कुटेवर धाड पडल्याबरोबर तिसऱ्या दिवशी सुरेश कुटेने आणि त्यांची पत्नी अर्चना कुटे या दोघांनी चंद्रशेखर बावनकुळेंच्या हाताने भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर सगळ्या चौकशा थांबल्या. उच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा बीडच्या पोलीस स्टेशनचा काय प्रॉब्लेम आहे की बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, बीडच्या वेगवेगळ्या ज्युरिडिक्शन मधले पोलीस स्टेशन PI PSI असतील, ही लोक या गोरगरिबांच्या तक्रारी का दाखल करून घेत नाहीत? आमची पोलीस तक्रार दाखल करून घेतली जात नाही म्हणून काही लोक उच्च न्यायालयाकडे गेली. उच्च न्यायालयाने 156(3) नुसार ऑर्डर काढली. 156(3) नुसार या लोकांची तक्रार दाखल करून घ्यावी असं न्यायालयाने सांगितलं, तरी सुद्धा बीड जिल्ह्यातल्या जिल्हा पोलीस अधीक्षक आणि खालची सगळी पोलीस यंत्रणा कुणाच्या दबावाखाली काम करते, कुणाचा दबाव आहे त्यांच्यावर, कोणता सत्ताधारी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करण्यापासून अडवत आहे? आणि जर पोलीस स्टेशन हे गोरगरिबांसाठी नसेल तर पोलीस स्टेशन काय फक्त लोकांना गोळ्या घालण्यासाठी आहे का? पोलीस स्टेशन फक्त दिवसाढवळ्या लोकांचे मर्डरर होतात ते मर्डर बघण्यासाठी आहे का? एका तरी पोलीस स्टेशन कडून पोलीस खात्यातली एक तरी घटना अशी घडावी की गोरगरिबांना दिलासा मिळावा. देवेंद्र फडणवीस साहेब, हे जे सगळे लोक इथं बोलत होते असे मी शेकडो लोक इथं उभे करू शकते. या शेकडो लोकांचे तळतळाट फक्त कुटेलाच लागतील असं नाही, तर कुटेचा पैसा घेऊन जो जो कॉम्प्रोमाइज होतो, कुटेचा पैसा घेऊन जो जो मॅनेज होतो त्याला सुद्धा तो तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. कुटेचा पैसा घेऊन, कुटेला पक्षात घेऊन जे जे त्याला सेव्ह करू पाहतात त्या चंद्रशेखर बावनकुळेंना सुद्धा या अशराफ जीवाची हाय लागू नये असं वाटत असेल तर चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस आणि सातत्यानं ईडी सीबीआय वर बोलणारा किरीट सोमय्या या सगळ्यांनी सुरेश कुटेवर आता कारवाई कधी होणार याबद्दल बोलावं. ही एक भली मोठी बुकबाइंडिंग केलेली यादी आहे. ही साधारणतः 1300 खातेदारांची यादी आहे. कांबळे नवनाथ महानोर याचे 13,939, कांबळे श्यामहरी 50,566, कांबळे महानोर 99,000, द्वारकाबाई 1,39,000. फार मोठी यादी आहे. वरपे विलास बाळासाहेब 2,38,000, कांबळे कोंताबाई रामहरी. ही यादी इतकी मोठी आहे की मी मध्ये मध्येच आकडे वाचते, मध्ये मध्ये सोडून देते. काहींचे 74 लाख, काहींचे 1 कोटी 2 लाख, काहींचे 5 कोटी 11 लाख, काहींचे 2 कोटी 51 लाख. लोकांनी अक्षरशः ज्ञानराधाने पैसे द्यावे म्हणून लोकांनी लग्नाची पत्रिका लावली. किती वाईट आहे. लोकांनी लग्नाची पत्रिका लावली की कुटे साहेब हातपाय जोडतो, कुटे साहेब व्याज नको, काही नको, पण गोरगरिबाच्या कष्टाचे आणि घामाचे पैसे तुम्ही द्या. पण सुरेश कुटेला घाम फुटला नाही. सुरेश कुटे दरवेळेला फक्त व्हिडिओ जारी करतो. दर 2 दिवसांनी एक व्हिडिओ काढणार, दर 2 दिवसांनी सांगणार की मी 4 दिवसांनी पैसे देतोय, खोटं बोलणार. मागच्या 29 तारखेला कुठे पैसे देतोय आणि भेटतोय असं सांगितलं. एकीकडे सांगतो मला अटॅक आलाय, कधी सांगतो माझी बायपास सर्जरी आहे, कधी सांगतो की मी खूपच मला ब्लड प्रेशरचा त्रास आहे. आता तर कुठे सांगतो की मला जर खूप जास्त प्रेशराईज केलं तर मी आत्महत्या करेन. म्हणजे गोरगरिबांनी पैसे भरून चूक केली का? आणि अशा जर सगळ्या फ्रॉड बँका असतील तर अशा फ्रॉड बँकांच्यासाठी शासन आपल्या दारी म्हणणाऱ्या शिंदे फडणवीसांचं सरकार जे बीडमध्ये शासन आपल्या दारीचा कार्यक्रम घेऊन आलं होतं, अहो तुम्ही काय शासन आपल्या दारी म्हणताय? इथं लोक दारोदारी फिरण्याची वेळ आली आणि लोकांचे पैसे दिले जात नाहीत. यावर सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काही तोंड उघडतील का? गृह खातं ज्या फडणवीसांकडे आहे ते तोंड उघडतील का? की फक्त आणि फक्त भाजपामध्ये प्रवेश झालाय म्हणून आणि कुठे नाही इथल्या काही राजकीय नेत्यांना आणि गुंडांना 10-20 लाख रुपये देऊन त्यांची तोंड बंद केली म्हणून ते गप्प बसणार आहेत का? पण आम्ही हे प्रकरण शेवटापर्यंत नेऊ. या प्रकरणांवर आणि ही यादी जी आम्ही जाहीर करू यावर जर अजून 15 दिवसामध्ये जर कुठे लक्ष देणार नसेल तर 15 दिवसानंतर हे आंदोलन आम्हाला मुंबईत सुरू करावं लागेल आणि या आंदोलनाची तीव्रता आम्हाला अजून वाढवावी लागेल. मला वाटतं एवढं सांगणं काफी आहे. Thank you.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.